साहेब यांना तुम्ही निवेदन दिले, काय मागणी होती, काय सांगणार?
महिला समता परिषदच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहेत BR Gavai साहेब, त्यांच्यावर सनातनी मानसिकतेच्या जातीवादी लोकांनी चप्पलफेक केलेली आहे. तर हा सरन्यायाधीश BR Gavai यांचा अपमान नसून या देशाच्या संविधानाचा आणि हा देश ज्या संविधानावर चालतो त्या विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेचा हा अपमान आहे आणि बहुजन समाज हा अपमान कदापि सहन करणार नाही. म्हणून बहुजन समाजातील महिलांनी याबद्दल निषेध व्यक्त करून खेद व्यक्त केलेला आहे आणि माननीय राष्ट्रपतींना जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जो कोणी राकेश कुमार हा जो जातीवादी वकील आहे, याची वकिली रद्द झालेली आहे, परंतु त्याला अटक झाली नाही. त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कायदेशीर कोर्टाची कारवाई पूर्ण करून त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे, अशी या बहुजन महिला समता परिषदेची मागणी आहे.